इलेक्शन कमिशनला पुन्हा एकदा प्रश्न विचारण्याचे राहुल गांधींनी लिहिला आणि त्याची एवढी चर्चा होते, त्याचं सातत्य कुठेच नाही, त्याच्यासाठी फॉलोअप नाही, कुठलंही ज्युडिशियल प्रोसिजर इनिशिएट केलं नाही किंवा कुठेही लिगल एखादं प्रोसिजर इनिशिएट केलं नाही की हे विषय कुठेतरी पब्लिक समोर यावेत. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकी झाल्यानंतर सातत्याने EVM आणि त्या सगळ्या प्रक्रियेवरती प्रश्नचिन्ह उठत आहेत. EVM विरोधातली लढाई खरं तर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाशजी आंबेडकर, बाळासाहेब आंबेडकर यांनी अनेक वर्षांपासून ती लढाई लढत आलेले ते आहेत, त्या मुद्द्यावरती ते बोलत आहेत. पण कुठल्याही प्रमुख विपक्षीय पार्टीजनी त्याच्यावरती कुठलाही सिरियस स्टँड अजूनही घेतलेला नाही. काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राच्या एका दैनिकामध्ये राहुल गांधींचा एक लेख छापून आला, ज्याच्यामध्ये त्यांनी पुन्हा एकदा ईव्हीएमच्या मुद्द्यावरती आणि जे काही मतदान महाराष्ट्रात झालं हे कसं फिक्स्ड होतं हे त्यांनी त्याच्यामध्ये उल्लेख केलेला आहे आणि त्याचं त्यांनी विश्लेषण केलेलं आहे. आता त्याच्यात सर्वात महत्वाचा मुद्दा मला असं वाटतं की इलेक्शन झाल्याच्या सहा महिन्यानंतर, आठ महिन्यानंतर पुन्हा हा मुद्दा अचानक उचलण्यासाठी काय आत्ताची परिस्थिती, त्याची काय गरज होती, पहिला मुद्दा तर तो आहे. सातत्याने तुम्ही जर तो मुद्दा मांडत आला असता तर गोष्ट वेगळी होती, पण अचानक हा लेख एखाद्या पेपरमध्ये येणं, त्याची पूर्ण सगळ्या माध्यमांवर पूर्ण वेळ चर्चा होणं हा खरं तर सर्वात मोठा प्रश्नचिन्ह आहे. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून श्रद्धेय बाळासाहेबांनी अनेक वर्षांपासून तो लढा लढा लढलेला आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकानंतर जेव्हा सगळी आकडेवारी समोर आली तेव्हा सर्वप्रथम त्या आकडेवारीवरती प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे बाळासाहेब आंबेडकर होते. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अनेक ठिकाणी त्याचे डेटा आपण गोळा केले आणि त्या सगळ्या डेटाच्या आधारे डिसेंबर दोन हजार चोवीस, नोव्हेंबरमध्ये इलेक्शन झालं आणि डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये सर्वप्रथम इलेक्शन कमिशनला बाळासाहेबांनी एक पत्र लिहिलं, ज्याच्यामध्ये त्यांनी काही चार पाच मुद्दे आणि काही प्रश्न हे आयोगाला विचारले की त्याच्यावरती तुम्ही आम्हाला खुलासा करा, आम्हाला डेटा द्या. ते प्रश्न काय होते हे पुन्हा एकदा समजून घेऊया. सर्वप्रथम त्यांनी असं विचारलं की एखाद्या व्यक्तीला एका मतदार केंद्रावरती जाऊन आपलं मतदान करण्यासाठी साधारण किती वेळ लागतो, हा पहिला प्रश्न होता. दुसरा प्रश्न त्यांनी असा विचारला होता की जो मतदानाचा कालावधी असतो त्या कालावधीच्या शेवटाला आपण जेव्हा पाच नंतरची जी वेळ असते आणि सहा पर्यंतची वेळ असते, सहा पर्यंतच्या जो एक शेवटचे एक दोन मिनिटं असतात त्याच्यामध्ये आपण टोकन देतात, त्या मतदारसंघावरती टोकन दिलेली माणसं मग सहा वाजेनंतरही मतदान करू शकतात. तर महाराष्ट्रातल्या सगळ्या विधानसभा मतदार केंद्रांवरती किती टोकन देण्यात आले ह्याचाही डेटा त्यांनी आयोगाकडे मागितला होता. तिसरा जो मुद्दा बाळासाहेबांनी उपस्थित केला होता की हे जे शेवटचं एक तासाचं जो मतदान होतं त्याच्यामधली आकडेवारी एकूणच महाराष्ट्रामध्ये या एक तासामध्ये किती मतदान झालं पाच ते सहाच्या मध्ये, ही सरासरी आकडेवारी आयोगाने द्यावी, कारण तो आकडा जर आपण ऐकू तर तो पंच्याहत्तर लाख या घरामध्ये आणि तोच आकडा खरं तर संशयास्पद आहे. आणि चौथा जो मुद्दा बाळासाहेबांनी मांडला होता पत्रामध्ये तो होता की फॉर्म सतरा हे महत्वाचं डॉक्युमेंट हे त्या बूथवरचं असतं, त्या पोलिंग बूथवरचं असतं, त्या फॉर्म सतराचे डिटेल्स हे पण आम्हाला मिळावेत ह्यासाठी त्यांनी विनंती केलेली होती. त्या पत्रावरती सविस्तर कुठलाही रिस्पॉन्स किंवा रिप्लाय तसा आपल्याला अपेक्षित आलेला नव्हता. त्यानंतर जानेवारीमध्ये सर्व प्रमुख पक्षांना, त्याच्यामध्ये काँग्रेस पक्षाचाही समावेश होता, त्या सगळ्या प्रमुख पक्षांच्या विरोधी पक्षांच्या अध्यक्षांना हे पत्र एक बाळासाहेबांनी पाठवलं, ज्याच्यामध्ये पुन्हा त्यांनी हे मुद्दे उपस्थित केले आणि सगळ्या विपक्ष पक्षांना, मग ते रिजनल असो किंवा नॅशनल पार्टीज असो, त्यांना असा आग्रह धरला की आपण सगळ्यांनी एकजूट होऊन हा लढा लढा लढला पाहिजे. पण त्यावर काँग्रेस पक्षाच्याच नाही तर कुठल्याही पक्षाचा काहीही रिस्पॉन्स आलेला नाही. खुद्द मल्लिकार्जुन खरगे साहेबांनाही ते पत्र गेलेलं होतं, सोशल मीडियावरती ते पत्र आजही आहे, पण त्यावरही काही रिस्पॉन्स आला नाही. त्यानंतर सगळीजण पाठ फिरवत आहेत म्हटल्यानंतर मग वंचित बहुजन आघाडीने स्वतः त्याच्यामध्ये काहीतरी निर्णायक भूमिका घ्यायची एक निर्णय घेतला आणि फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये आपण आपल्या एका कार्यकर्त्यांच्या माध्यमातून एक F P I L G आहे ही इकडच्या मुंबई हायकोर्टमध्ये दाखल केलेली आहे. चेतन आहिरे त्या कार्यकर्त्यांचं नाव आहे. आज त्या कोर्टाच्या केसच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडीच्या सपोर्टने कुठेतरी इलेक्शन कमिशनला पुन्हा एकदा प्रश्न विचारण्याचे राहुल गांधींनी लिहिला आणि त्याची एवढी चर्चा होते, त्याचं सातत्य कुठेच नाही, त्याच्यासाठी फॉलोअप नाही, कुठलंही ज्युडिशियल प्रोसिजर इनिशिएट केलं नाही किंवा कुठेही लिगल एखादं प्रोसिजर इनिशिएट केलं नाही की हे विषय कुठेतरी पब्लिक समोर यावेत. मग अशी जर मीडिया आपली असेल की जी कुठेतरी जातीयवादी जो त्यांचा अँगल आहे तो संपतच नाही, तर मग अशा देशामध्ये लढे आणि जी आपली आत्ताची जी सगळी लढाई सुरू आहे ती केल्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आपण सगळ्यांनी ह्या दिलेल्या माहितीबद्दल थोडा विचार करावा, थोडं आणखीन मीडियामध्ये आधीच्या सगळ्या गोष्टींवरती अभ्यास करावा आणि मग आपलं मत या पुढच्या काळामध्ये बनवावं अशी माझी प्रामाणिक भावना आहे. जय भीम.